मित्रांनो, एक मराठी अभिनेत्री आहेत रेणुका शहाणे. जुन्या पिढीतील ज्यांचं वय चाळीस पेक्षा जास्त आहे सर्वांना त्यांचं नाव माहीत आहे, परंतु नवीन मुलांना त्यांचं नाव माहीत नाही. मराठीतील मराठी चित्रपटसृष्टीतील अत्यंत प्रसिद्ध अभिनेत्री रेणुका शहाणे काय म्हणाल्या पहा. त्या म्हणाल्या, मला डोक्यावर पदर घेणं हा प्रकार अजिबात आवडत नाही. ही खूप जुनाट प्रथा आहे. तसंच त्याची अपेक्षा फक्त स्त्रियांकडून ठेवली जाते. डोक्यावर पदर घेतल्याने त्यातून कोणाचेही संस्कार दिसतात असं मला वाटत नाही. मित्रांनो, याचं विश्लेषण आपण पुढे करणार आहोत आणि त्यांनी ते विधान केल्यानंतर खाली आलेले ज्या कॉमेंट आहेत, खास करून जे तथाकथित संस्कृतीचे धर्माचे जे रक्षक आहेत यांच्या ज्या अत्यंत चुकीच्या अत्यंत हेटाळणी करणाऱ्या ज्या कॉमेंट आहेत त्या सुद्धा आपण सांगणार आहोत. याच्या अगोदर वारकरी संप्रदायातील एक संत, आद्य संत म्हटलं तरी त्यांना हरकत नाही, ज्यांनी या वारकरी संप्रदायाची या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये, या भारताच्या भूमीमध्ये स्थापना केली, त्या संत नामदेव महाराजांसोबत खांद्याला खांदा लावून उभा राहणाऱ्या संत म्हणजे संत जनाबाई, त्यांचा एक अत्यंत महत्त्वाचा अभंग आहे. काय म्हणतात संत जनाबाई, लक्षात ठेवा. डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी. डोईचा म्हणजे डोक्यावरचा पदर खांद्यावरती आलेला आहे आणि कुठं जाणार मी? भरल्या बाजारात जाईन मी, घराच्या बाहेर जाईन, लोकांमध्ये जाईल. लक्षात ठेवा, प्रबोधन करण्यासाठी जाईल, चळवळीमध्ये जाईल. आणि हे करण्यासाठी साधन कोणतं सांगितलेलं आहे? हाती घेईन टाळ खांद्यावरी विना, आता मज मना कोण करी. हातामध्ये टाळ, खांद्यावरती विना, हे घेऊन मी भरल्या बाजारात जाईल, डोक्यावरचा पदर हा खांद्यावरती असेल आणि हे मी माझ्या मनाने निर्णय केलेला आहे. पुढं काय म्हणतात संत जनाबाई, पंढरीच्या पेठे मांडियले पाल, मनगटावरी तेल घाला तुम्ही. लक्षात ठेवा, पंढरीच्या पेठामध्ये जी पेठ कुणाची आहे? जी पेठ या तथाकथित धर्मठकांची आहे, ज्या ध तथाकथित धर्मरक्षकांची आहे. आज जे धर्मरक्षक स्वतःला म्हणून घेणारे आहेत, जे धर्मठक म्हणून घेणारे आहेत, त्यांची ही पेठ आहे. त्या पेठामध्ये मी जाईल आणि काय म्हणते, जे जनाबाई यांच्या बाजूने आहेत, संत नामदेव महाराज आहेत, गोरोबा कुंभार आहेत, त्यांना काय म्हणत आहे, मनगटावरी तेल घाला तुम्ही, म्हणजे मी यांच्या नावाने बोंबलायला तयार आहे, म्हणजे मी यांचा खोटेपणा उघडा पाडायला तयार आहे. हे देवाच्या धर्माच्या नावाखाली येथील बहुजन समाजाला कशा पद्धतीने फसवतात हे जाहीरपणे मी सांगायला तयार आहे. लक्षात ठेवा, यासाठी केलेली ही क्रांती किती महत्त्वाची क्रांती आहे, किती महत्त्वाचा अभंग आहे. जनी मने, लक्षात ठेवा, शेवटचं चरण तर यापेक्षा सुद्धा खतरनाक आहे.
जे हे तथाकथित धर्मरक्षक आहेत, जे हे तथाकथित धर्म धर्म देव देव करून येथील मूळ हिंदूंना, जे अस्सल हिंदू आहेत यांना गुलाम बनवण्याचं काम जे करतात त्यांच्यासाठी हे शेवटचं चरण अत्यंत महत्त्वाचं आहे. पहिलं चरण लक्षात ठेवा. आज अभिनेत्री, मराठी अभिनेत्री रेणुका शहाणे जर असं म्हणत असेल की डोक्यावर पदर घेणं मला आवडत नाही, खांद्यावर पदर घेतला तर काय हरकत आहे, परंतु हे कधी बाराव्या तेराव्या शतकामध्ये संत जनाबाई साहेब सांगतात, डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी. परंतु त्याच्यापेक्षाही चार नंबरचं चरण अत्यंत महत्वाचं आहे. काय म्हणतात जनाबाई? जनी मने देवा मी झाले वेसवा. लक्षात ठेवा, किती खतरनाक वाक्य आहे. जनी मने देवा मी झाले वेसवा, रिघाले केशवा घर तुझे. ज्या वाक्याला, ज्या शब्दाला समाजामध्ये मान्यता नाही, लक्षात ठेवा, ज्या सब ज्या शब्दाला वेसवा, ज्या शब्दाला समाजामध्ये मान्यता नाही, ज्या शब्दाकडे समाज तुच्छ नजरेने बघतो, लक्षात ठेवा, ज्याला समाजामध्ये कसलंही स्थान नाही, ज्या शब्दाकडे हा समाज तुच्छतेने बघतो तो शब्द सुद्धा प्रसंगी माहीत आहे. लक्षात ठेवा, जनाबाई साहेबांना माहीत आहे. संत जनाबाई साहेबांनी हा शब्द का वापरला हे लक्षात घ्या, कारण त्यांना माहीत आहे ज्यावेळेस मी माझा डोक्यावरचा पदर खांद्यावरती घेऊन नंतर तो कमराला असं एकीकडून त्याचा पदर खोसण्याचं काम करेल, लक्षात ठेवा, त्यावेळेस हे हा समाज मला नावं ठेवणार आहे. हे जे धर्मरक्षक आहेत, हे जे धर्मठक आहेत, हे धर्माचे ठेकेदार आहेत, हे जे सनातनी आहेत, हे लोक मला नावं ठेवणार आहेत, माझ्या विरोधात बोलणार आहेत. आणि सगळ्यात खालच्या पातळीवर काय बोलू शकतात, सगळ्यात खालच्या पातळीवर काय बोलू शकतात, त्याच्या अगोदर मीच बोलून ठेवते. जनी मने देवा मी झाले वेसवा, रिघाले रिघाले केशवा घर तुझे. मग मी जर वेसवा झाले असेल तर घर कुणाचं निघाले आहे, तर देवा विठ्ठला तुझं घर निघालेले आहे. एवढ्या एवढ्या शब्दामध्ये संत जनाबाई साहेबांनी विद्रोह मांडलेला आहे. हे जे धर्मठक आहेत, हे संस्कृतीचे जे रक्षक आहेत, लक्षात ठेवा, यांच्या विरोधामध्ये एवढ्या स्पष्ट शब्दामध्ये त्या काळामध्ये बोलणं ही इतकी प्रचंड क्रांती आहे, एवढी मोठी प्रचंड क्रांती आहे. आज तुम्ही स्वतंत्र झालेला आहात. कशाचे स्वतंत्र? तुम्ही आजही गुलाम आहात या धर्मठकांचे, आजही या मनुवाद्यांचे गुलाम आहात, आजही या सनातन्यांचे गुलाम आहात.
तुम्ही केवळ बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला संविधान दिलेलं आहे, स्वातंत्र्य दिलेलं आहे, परंतु धार्मिक अंगाने तुम्ही आजही गुलाम आहात. आज जे तुम्हाला राजकीय स्वातंत्र्य भेटलेलं आहे, लक्षात ठेवा, आज जे तुम्हाला राजकीय स्वातंत्र्य भेटलेलं आहे, तुम्हाला धार्मिक स्वातंत्र्य सुद्धा आहे, परंतु तुम्हाला त्याची जाण नाही. परंतु या राजकीय स्वातंत्र्यामध्ये सुद्धा आज तुम्ही गुलाम आहात. आज तुम्ही ही भाषा, हे शब्द वापरू शकत नाहीत. ते शब्द ज्या वेळेस यांचा पूर्ण पगडा, या धर्मठकांचा पूर्ण पगडा येथील हिंदूवर होता, येथील सर्वसामान्य लोकांवर होता, त्या काळामध्ये संत जनाबाई साहेबांनी हा अभंग लिहिलेला आहे. आणि आज एक मराठी अभिनेत्री ज्यावेळेस त्यांचा उद्देश काही असेल व ज्याचं त्याला वैयक्तिक स्वातंत्र्य आहे, लक्षात ठेवा, कोणी पदर घ्यायचा कोणी पदर नाही घ्यायचा, हे ज्याचं त्याला वैयक्तिक स्वातंत्र्य आहे, लक्षात ठेवा. परंतु लक्षात ठेवा, तुम्हाला चार दोन कॉमेंट वाचून दाखवतो. एक जण काय म्हणतो, उद्या म्हणाल नागव्याने फिरा, कपडे घालणं फार जुनाट प्रथा आहे, बॉलिवूड नाही तर आणखी काय सांगणार. आणि मित्रांनो दुसरी एक महिला आहे, ती काय म्हणते पहा, डोक्यावर पदर घेणं हा संस्काराचा भाग आहे आणि ज्याची त्याची आपली मर्जी आहे, पण स्त्रियाविषयी असं बोलणं चुकीचं आहे. आपल्या हिंदू धर्मात आता राजेशाही घराणे राहिलेले नाहीत, लक्षात ठेवा. अरे बाबा, हिंदू धर्माविषयी काय बोलण्याचा संबंध? येथे स्त्रियाविषयी बोललेले आहेत. स्त्री फक्त हिंदू धर्मामध्ये असते का? येथे रेणुका शहाणे यांनी धर्माचा उल्लेख केलेला नाही, संत जनाबाई साहेबांनी धर्माचा उल्लेख केलेला नाही, परंतु येथील आमच्या स्त्रिया सुद्धा या सनातन्यांच्या धर्मठकांच्या गुलाम झालेल्या आहेत. अजून एक कॉमेंट, आपण फक्त अजून दोन कॉमेंट घेणार आहोत. एक जण काय म्हणतो, आपण खूप खरंच शहाणे आहात, दीड शहाणे आहात, त्यांचं आडनाव शहाणे आहे. ग्रामीण भागामध्ये आज कितीतरी महिला डोक्यावरून पदर घेतात, हीच खरी तर आपली भारतीय संस्कृती परंपरा जपली जात आहे, याचा सार्थ अभिमान वाटावा असं वास्तवदर्शक चित्र यातून दिसत आहे. अरे बाबा, रेणुका शहाणे यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे, त्यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, कोणी कसं वागायचं, कोणी कसं राहायचं, कोणते कपडे घालायचे, कसे घालायचे, हे ज्याचं त्याला स्वातंत्र्य आहे. आता मित्रांनो शेवटची एक कॉमेंट पाहू. रेणुका शहाणेला लोक पार विसरले होते, नवीन पिढीला तर ही बाई कोण गुगल सर्च करून समजेल, पण पी आर एजन्सीवाल्यांना वाल्यांच्या सल्ल्यावरून हिंदू धर्माबाबत काहीतरी विवादित वक्तव्य करायचं, मग सगळीकडे चर्चा होते, थोडीफार प्रसिद्धी मिळते. असल्या स्टेटमेंटमुळे बॉलिवूडमध्ये एखादं काम मिळायची शक्यता असते. दोन तीन दिवसापूर्वीच सचिन पिळगावकर बोलला की उर्दूत विचार करतो, झोपेतून जागं झाले की उर्दूतच बोलतो, असं बोलून बॉलिवूड बॉलिवूडमधील खानावळीसोबत निष्ठा व्यक्त केलेली आहे. रेणुका शहाणेला कोणी विचारले की बुरका घालून फिरणे स्त्री स्वातंत्र्याचा संकोच नाही का, तिथं त्या गप्प बसतील.
मित्रांनो, आपण कोणीही बुरख्याचे समर्थक नाहीत, लक्षात ठेवा, बुरख्याचे अजिबात समर्थक नाहीत. परंतु रेणुका शहाणे ज्या बोलल्या, लक्षात ठेवा, रेणुका शहाणे ज्या बोलल्या तो त्यांचा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा वापर करताना सुद्धा इतरांचा, लक्षात ठेवा, त्याला ही मर्यादा असतात. आपल्या बोलण्यामुळे इतरांच्या भावना दुखवता कामा नये आणि यामध्ये कोठेही कोणाच्याही भावना दुखावण्याचा सुद्धा संबंध नाही. असं असताना सुद्धा लोक जर अशा पद्धतीने रिॲक्ट होत असतील. आता मित्रांनो, अनेक स्त्रिया काम करताना किंवा समाजामध्ये वावरताना, ऑफिसमध्ये वावरताना आधुनिक काळामध्ये अनेक जण खांद्यावर पदर घेतात आणि त्यामध्ये सुद्धा अंगभर कपडे वगैरे सगळं काही झाकलेलं असतं. असं असताना सुद्धा रेणुका शहाणे यांना धर्म शिकवणारे, संस्कृती शिकवणारे कोण आहेत? येथील आपलेच लोक आहेत, येथील बहुजन समाजच आहे. लक्षात ठेवा, बहुजन समाजाला मी मी काही रेणुका शहाणेंचा समर्थक नाही, विरोधक नाही, लक्षात ठेवा, ज्याचं त्याला वैयक्तिक स्वातंत्र्य आहे याबाबत. परंतु लढण्यासाठी मला तो अभंग महत्त्वाचा वाटला संत जनाबाई साहेबांचा. लढण्यासाठी लढण्यासाठी काय काय या सनातन्यांच्या, धर्मठकांच्या, धर्मरक्षकांच्या विरोधामध्ये लढण्यासाठी कुठपर्यंत जाण्याची तयारी आहे, कुठपर्यंत, या ही मर्यादा लक्षात ठेवा, तिथपर्यंत जाण्याची तयारी संत जनाबाई साहेबांनी दाखवलेली आहे. येथे कोठेही संत जनाबाई आणि रेणुका शहाणे यांची तुलना होत नाही, लक्षात ठेवा, येथे अजिबात तुलना होत नाही, जमीन आसमानचा फरक आहे. फक्त शब्द एक आल्यामुळे, विषय एक आल्यामुळे येथे तो अभंग मांडला आणि या अभंगाच्या अनुषंगाने मला या अभंगावर अजून अजून मोठं विवेचन करायचं आहे. तुम्हाला जर हा विषय आवडला असेल तर लक्षात ठेवा, तुम्हाला जर हा विषय आवडला असेल आणि मला नेमकं काय म्हणायचं आहे की ही बुरसटलेली जी मानसिकता आहे, ही बुरसटलेली जी मानसिकता आहे, ही मानसिकता आज बहुजनांनाच प्रिय आहे. येथील गुलामीची मानसिकता जी आहे, एक स्त्री बोलत आहे, ठीक आहे, तिला तो बोलण्याचा अधिकार आहे, पण परंतु तिला जर तुम्ही असं ट्रोल करत असाल तर गुलामी धर्मठकांपेक्षा या बहुजनांनाच गुलामी आवडत आहे, हे मला येथे नमूद करायचं आहे. बाकी स्पेशल संत जनाबाई साहेब यांच्या या अभंगाचा अत्यंत क्रांतिकारी अर्थ आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, तो जर अर्थ ऐकायचा असेल तर कमेंट करून नक्की सांगा, त्यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवील. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.